सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
समाजा समाजामध्ये भांडणं कशी लागतील, गावागावात तरुण व्यसनाधीन कशी होतील आणि ती बरबटलेली पिढी आपल्या दिमतीला कशी राहील असं राजकारणारी माणसे एका बाजूला, आणि एका बाजूला सरळ विकासाचं राजकारण, शाळा चांगल्या झाल्या पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, दवाखाने चांगले झाले पाहिजे, स्पर्धा परीक्षा केंद्र उभे राहिली पाहिजे, पर्यटनाला चालना भेटली पाहिजे, आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, बहुजनांमध्ये आणि आदिवासींमध्ये वाद तयार नाही झाला पाहिजे, अशी विचार करणारी एका बाजूला माणसं, आणि त्या विचाराबरोबर तुम्ही येताय म्हणून तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिले असेल, 23 नोव्हेंबरला निवडणुकीच्या निकालाला वर्ष झालं, त्यानंतर हे पठ्ठे कुठं गायब झाले होते काही तपासच लागलं नाही. त्या पुतळ्याचं तिथं म्हणजे जाणून बुजून नाही तर काम करताना कारागिरांनी, मी राघोजी भांगरे जयंतीच्या दिवशी बोललो की राघोजींच्या पुतळ्याचं काढताना चूक झाली कामगारांकडनं. 2 दिवस काय कुणाला थांग पत्ता नव्हता, कुणाला काहीच माहीत नव्हतं. अचानक यांना माहीत झाली आणि यांचं राजकारण पेटायला सुरुवात झाली. मुकुंद लहामटे तिथं होता, तिथं आले हातपाय आपटत असा आवाज बिवाज करत शेंडीचा झिंग्या असा इकडं तिकडं असा डोलत होता. नंतर त्याच्या लक्षात आलं, अरे आपण ज्याच्यासाठी आलो आपण पुतळ्याकडे गेलोच नाही. मग तिथं गेला, त्याच्यानंतर आल्यानंतर इथं पोलीस स्टेशनला त्यांनी सुरुवात केली, दबाव तंत्र, त्या बहुजनांच्या पोरांवरती ॲट्रॉसिटी टाका. त्यांच्या क्लिप्स आहेत माझ्याकडं की आपण त्या वैभव पिचडलाही बरोबरच घेऊ.
म्हणजे झिंग्याला भेटला टिंग्या आणि मध्ये आला बोंग्या. झिंग्या टिंग्याची जोडी तो म्हणे आता आपण टिंग्याला बरोबर घेऊ आणि वापरून घेऊ, त्याला काय म्हणे. माझ्याकडे रेकॉर्ड आहे ते. तसंही म्हणे आपल्याला टुकारांची फौज तयार करायची आहे म्हणे. तो काय ते माग किरणचा पोरगा काय नाव ते, हा जय म्हणे माझ्या संपर्कात आहे, अशी पोरं आपण एकत्र करायची. म्हणजे याला नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो की यांना टुकार मंडळी एकत्र करायची आहे, गावागावात टुकरांच्या संघटना काढायच्या आहेत, गावागावामध्ये दहशत निर्माण करायची आहे. आणि मग केली भाषणं, हातपाय तोडून टाकू, अमकं करू, तमकं करू. अरे हिंमत असेल तर केसाला हात लावून दाखव, नाही उभा गाडला ना तर बापाची अवलाद नाही सांगणार. चॅलेंज ओपन करतो आपण. अरे ते कारखान्याचं इलेक्शन होतं, तुमच्याच गावात तुमच्याच समोर त्या साकोऱ्याच्या पोराने तुमची जिरवली रे अक्षरशः. तुम्ही मला फोन करत होते, पहा म्हणे हे आलेत सगळे तिथं, पहा पहा पहा. आज तुम्ही एकत्र झाले तो भाग पुढचा, आणि तुम्ही हातपाय तोडण्याची भाषा करता. तो काळा पोपट, अरे तुम्ही हिरवा पोपट पाहिला, काळा पोपट नाही पाहिला. त्याला म्हणू अरे तुला दात घासायला किरण लहामटेने शिकवलंय, तोंडाचा वास येतं लवंग खा म्हणून सांगणारा किरण लहामटे, वेलची खा हा सांगणारा किरण लहामटे रे.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.